वर्धापन दिन विशेष शुभेच्छा. सत्यता आणि विश्वासार्हतेचे एक वर्ष यशस्वी पूर्ण. जत मराठी न्यूज चॅनल, लोकशाहीचा चौथा स्तंभ बळकट करत सामान्य जनतेच्या प्रश्नांना वाचा फोडणाऱ्या आपल्या चॅनलला पहिल्या वर्धापन दिनाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. निर्भीड पत्रकारितेचा बुलंद आवाज. लोकशाहीचा चौथा स्तंभ अधिक बळकट करत सामान्य जनतेचा आवाज ठामपणे मांडणाऱ्या जत मराठी न्यूज चॅनलने अल्पावधीत जनमानसात एक वेगळे स्थान निर्माण केले आहे. नेतृत्व माननीय यशवंत कोळी, संपादक यांच्या निर्भीड, प्रामाणिक आणि अभ्यासू नेतृत्वाला सलाम. विचारधारा कैलासवासी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जाज्वल्य विचारांचा वारसा. प्रेरणा माननीय उद्धवसाहेब ठाकरे आणि माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या कार्यातून मिळणारी ऊर्जा. सत्य, समाजहित आणि सामान्यांच्या न्यायासाठी पेटवलेली ही पत्रकारितेची मशाल अशीच तेवत राहो, हीच सदिच्छा. समृद्ध शेती, प्रगत शेतकरी. VB Agritech India Private Limited. दर्जेदार शेती उत्पादनांचे विश्वसनीय नाव, उत्कृष्ट रिझल्ट आणि शेतकऱ्यांचा भरवसा हीच आमची ओळख. द्राक्ष, डाळिंब, ऊस या पिकासाठी उच्च दर्जाची परिणामकारक व शेतीपूरक उत्पादने VB Agritech India Private लिमिटेडकडे उपलब्ध. शुभेच्छुक माननीय विजय बागेडी पाटील, मॅनेजिंग डायरेक्टर, VB Agritech India Private Limited, Jat विधानसभा प्रमुख, माननीय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट.